इंदिरानगर परिसरातील अपात्र लाभार्थ्यांना बीएसयूपी योजनेत घरे मिळण्यासाठी उपोषण. कल्याण पश्चिमेतील इंदिरानगर परिसरात राहणाऱ्या एकशे पाच अपात्र लाभार्थ्यांना बीएसयूपी योजनेत घरे देण्यात यावी, यासाठी इंदिरानगर एकता विकास संघाच्या वतीने नागरिकांचे उपोषण सुरू आहे. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याचा दावा आंदोलकांनी केला आहे.
इंदिरानगर अ, कल्याण पश्चिममधील काही रहिवासी माझ्याकडे आले होते आणि बी एस यू पीची जी आमची योजना आहे त्या ठिकाणी त्यांच्यामधील काही अ, यापूर्वी काही लाभार्थ्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भात त्यांची मागणी होती की आम्हाला अ, चुकीच्या पद्धतीने अ- अपात्र केलेलं आहे, तर आमच्या मागणी लक्षात घेऊन आम्हाला अ, महापालिकेने घरं उपलब्ध करून द्यावीत अशी त्यांची मागणी आहे. हा, तर त्यांना आम्ही सांगितलं आहे की कु कुठल्या लाभार्थ्यांवरती अन्याय झालेला आहे अशा लाभार्थ्यांची त्यांनी यादी द्यावी आणि त्याच्यामध्ये महापालिकेला काय सकारात्मक काम करता येईल ते आम्ही करूया.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.